ऊसाच्या दराच्या संदर्भामध्ये हा जो हवाई अंतराची अट घातलेली आहे चाळीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, परंतु महाराष्ट्रात पंचवीस किलोमीटरची अट पाळतंय कोण? ज्या ज्या वेळेला या लोकांना कारखाने काढायचे असतात त्यावेळेला यांनी हे कायद्याची अट मोडून टाकलेले आहे. अंतराच्या अटीच्या बाहेर जाऊन इथं आमच्या राजाराम बापू कारखान्यापासून काही पाच दहा किलोमीटर अंतरावर वाघवाडीजवळ एक कारखाना सुरू होतोय, त्याच्या शेजा पलीकडं आणखीन वाटेगावला एक कारखाना सुरू होतोय. परंतु ज्यावेळेला राज्यकर्त्यांना कारखाना काढायचा असतो त्यावेळेला हे अंतराची अट झाकून ठेवतात. तर हे आम्ही चालू देणार नाही, आम्हालाही आता अंतराची अट नको आहे. तर हे साखर कारखान्यामध्ये अंतराची अट काढून टाकली पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती केली पाहिजे, पुन्हा कर्ज होऊ नये म्हणून सर्व शेतीमालावर निर्यात बंदी काढली पाहिजे. हे चौदा तारखेपर्यंत, चौदा एप्रिल या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे, त्या तारखेपर्यंत सरकारला आम्ही मुदत देतोय. हे जर का झालं नाही, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, तर पंधरा तारखेपासून कोणताही शेतीमाल आम्ही रस्त्यावर येऊ देणार नाही, बाजारात जाऊ देणार नाही. दूध असेल, साखर असेल, फळं असतील, भाजीपाला असेल, शहराकडे जाणार नाही, याचा आम्ही काटेकोरपणे बंदोबस्त करणार आहोत. हे सरकारने ध्यानात घ्यावं.